Kalyan मधील काँग्रेस नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची साडी नेसलेला मॉर्फ फोटो व्हायरल केल्याने भाजप पदाधिकाऱ्यांचा संताप झाला. त्यांनी काँग्रेस नेत्याला फोन केला आणि तुम्हाला भेटायचे आहे असे सांगितले. प्रकाश उर्फ मामा पगारे ही भाजप कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आले असता भाजप कार्यकर्त्यांनी भर रस्ता गाठत तिथेच साडी नेसून त्याचाही व्हिडिओ व्हायरल केला. यापुढे आमच्या वरिष्ठ नेत्यांची बदनामी केली तर त्यांची सुद्धा हीच परिस्थिती होणार असा इशारा भाजप कार्यकर्त्यांनी दिला. या विरोधात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तातडीने पत्रकार परिषद घेऊन भाजपच्या कार्यकर्त्यांवर अट्रॉसिटी एक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी काँग्रेसचे शिष्टमंडळ हे डीसीपींना भेटणार असून या भाजपाच्या कार्यकर्त्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असे निवेदन देणार आहेत.
तीव्र शब्दात निषेध करता येईल तेवढा कमीच आहे, जितकी निंदा करता येईल तेवढी कमीच आहे. कारण मामा पगारे यांचं वय आज आता 72 वर्ष त्यांचं वय आहे आणि त्या 72 वर्षामध्ये 50 वर्ष ते काँग्रेस पक्षाचं काम प्रामाणिकपणे करत आहे, काँग्रेस पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. त्यांची एखादी पोस्ट त्यांनी आली, त्यांनी ती फॉरवर्ड केली, त्यांना जर ती पोस्ट आक्षेपार्ह वाटली तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निदान एवढा तरी विचार केला हवा होता की आपले Maharashtra तले होम मिनिस्टर देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत, प्रदेशाध्यक्ष जे भाजपचे आहेत ते डोंबिवलीत राहतात, असं असताना त्यांनी पोलिसांकडे जाऊन कायदेशीर कारवाई करण्याची त्यांनी लोकशाही पद्धतीने त्यांना एक रस्ता होता, पण त्यांनी ज्या पद्धतीने आज मामा पगारेंना साडी घालण्याचं काम त्यांनी भर चौकामध्ये केले, तेही खोटं बोलून, तर अशा प्रकारे जर तुम्ही जे इतर पक्षातल्या लोकांना दाबण्याचं काम करणार असाल, लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करणार असाल तर काँग्रेस गप्प बसणार नाही.
त्याच्यामध्ये भाजपचा जिल्हाध्यक्ष नंदू परब, संदीप माळी, आणखी 10-12 गुंड ते गाडीमधून उतरले. अनर्थी साडी मला म्हणे ते मोदीच्या विरोधात पोस्ट टाकले, म्हणे लायकी आहे का मोदीच्या विरोधात पोस्ट करायची? म्हटलं मला आली होती फेसबुकला, मी फॉरवर्ड केलेली, ज्यांनी टाकलेली त्याच्या विरोधात आणा तुमच्या जमात. आणि जर तुम्हाला करायचंच होतं मला एकट्याला गाठून तुम्हाला पक्षाची भूमिका घेऊन करायचं असतं तर मला सांगायचं असतं ना का काँग्रेसच्या नेत्याला आम्ही साडी बांधायला येतोय. मी माझ्या सगळ्या काँग्रेसच्या लोकांना बोलून घेतलं असतं, पण तुमच्यात हिंमत नाही, तुम्ही गांडू आहेत, एक नंबरचे गांडू आहेत तुम्ही, तुमच्यात हिंमत नाही. मला एकटं गाठून तुम्ही तो प्रकार केलेला आहे भर चौकामध्ये. माझा जो अपमान केला मी सोडणार नाही.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.